ग्राहक प्रबोधक समिती यापुढे प्रभावीपणे काम करणार असल्याचे प्रतिपादन ग्राहक प्रबोधक समितीचे अध्यक्ष सुहास सिद यांनी केले आहे. राज्यात व्यापारकडून होणारी ग्राहकांची फसवणूक आता थांबणार असून ग्राहक प्रबोधन समिती यापुढे प्रभावीपणे काम करणार असल्याचे प्रतिपादन ग्राहक प्रबोधक समिती राज्याचे संस्थापक सुहास सिद यांनी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय कार्यक्रमात बोलताना केले. राज्यात व्यापाराकडून ग्रामीण भागातील ग्राहकांची होत असलेली फसवणूक थांबावी, त्यांना योग्य मार्गदर्शन बरोबर न्याय मिळावा यासाठी राज्यातही समिती प्रभावीपणे काम करून प्रबोधनाची चळवळ उभी करणार असून ग्राहक प्रबोधन समिती सक्षम बनवणार असल्याचे आयोजकांच्या वतीने माळशिरस येथे झालेल्या ग्राहक प्रबोधन कार्यक्रमात सांगण्यात आले. यावेळी राज्यातील बावीस जिल्ह्यातील समितीच्या पदाधिकारी व ग्रामीण भागातील नागरिक या मेळाव्याचे मार्गदर्शन घेण्यासाठी उपस्थित होते.
आज ग्रामीण भागामध्ये ग्राहक कायदा हे माहीत नाही. ग्रामीण भागांना प्रत्येक ग्राहकाला ग्रामीण कायद्यातले ग्राहकाचा कायदा माहीत होण्यासाठी आम्ही शिबिर असं प्रत्येक ठिकाणी ते राबवणार आहे. त्यामुळं आज ग्रामीण भागामध्ये अनेक शासनाच्या स्कीमा ग्रामीण भागापर्यंत पोहोचत नाहीत. ग्राहकाला कायदे माहीत नसल्यामुळे आज ग्राहक आ- आड अडाणी आहे हो हो एकटा ग्राहक भांडू शकत नाही. ह्या ह्यामुळे आम्ही आज शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. आज प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये.
न्याय निर्माण करून देणं किंवा न्याय मिळवून देणं यासाठी ही ग्राहक प्रबोधन समिती कार्य करते. संपूर्ण महाराष्ट्रामधून आज या समितीच्या जवळपास दोनशे शाखा निर्माण झालेल्या आहेत. समितीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय शीद साहेब, त्याचबरोबर संपूर्ण पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रभर ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याकरता दिव दिवस दिवस रात्र झटत आहेत. की ग्राहक प्रबोधन समितीच्या माध्यमातून एक आम्ही लीगल सेल निर्माण केलेला आहे आणि या लीगल सेलच्या माध्यमातून आम्ही गावोगावी जाऊन.